आज अपूर्व हिरे हजारो त्यांच्या कार्यकर्त्यांसह भाजपा पक्षामध्ये पक्षप्रवेश करणार आहे. मागच्या आठवड्यामध्ये सुधाकर बडगुजर यांचा देखील पक्षप्रवेश भाजपामध्ये तुमच्या नेतृत्वाखाली झाला होता. काय सांगा?
अपूर्व हिरे नाशिक जिल्ह्यातले आहेत, त्यांच्या मोठ्या शिक्षण संस्था आहेत, सामाजिक क्षेत्रामध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये त्यांचं खूप मोठं काम त्यांच्या परिवाराचे त्या ठिकाणी आहे. आणि आज दुपारी अडीच वाजता ते भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतायत. त्यांच्यासोबत नाशिक शहरातले काही नगरसेवक आहेत, शेकडो कार्यकर्ते त्यांचे समर्थक आहेत, ते आज भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करत आहेत. गेल्याच महिन्यामध्ये तीन आठवड्यापूर्वी बडगुजर यांनी त्या ठिकाणी प्रवेश केलेला होता, त्याच्यासोबत काही नगरसेवकांनी प्रवेश केला होता. आणि आताही आपण बघा, काही दिवसांमध्येच नाशिक शहरामधले वाटाचे असतील, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे असतील, अनेक सगळे काँग्रेसचे असतील, अनेक नगरसेवक हे भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत. आज तर खरं म्हणजे लॉबीमध्ये बसले असताना गेल्या दोन दिवसापासून खूप अस्वस्थता काँग्रेसमध्ये पण आहे, राष्ट्रवादी काँग्रेसमध्येही आहे, उबाठामध्येही आहे. अनेक आमदार आता बोलायला लागलेले आहेत, आमच्याशी येऊन स्पष्टपणे बोलायला लागले आहेत. त्यांना आता विकासाच्या बाजूला उभं राहायचं आहे, त्यांना त्यांच्या मतदारसंघामध्ये आता विकास करायचा आहे आणि त्यामुळे त्यांची खूप मानसिक इच्छा आमच्याकडे येण्याची आहे, पण काही तांत्रिक अडचणी आहेत, पण त्याही दूर होतील मला असं वाटतं. आणि येणाऱ्या नजीकच्या काळामध्ये काही खासदार आहेत, आमदार आहेत, हे सुद्धा भारतीय जनता पक्षामध्ये आपल्याला आलेले दिसतील.
सर, नाशिकमध्ये ज्या पद्धतीने बडगुजरांसोबत काही नगरसेवक गेले, आजही काही लोक, पण तुमचे स्थानिक भाजपाचे कार्यकर्ते त्या ठिकाणी नाराज आहेत. त्यांना असं वाटतं की निवडणुकीच्या वेळेला हे येतात आणि आमचं आयतं ताट घेत आहेत.
कोणीही नाराज नाही, आमचे जुने कार्यकर्ते कुणीही नाराज नाहीत. काही अंशी आमच्या आमदार आहेत त्या काही नाराज झालेल्या होत्या, पण मला वाटतं बाकी कुणीही त्या ठिकाणी नाराज नाही. आमचा ठरलेला आहे, आम्हाला नाशिक शहरामध्ये उच्चांक करायचा आहे महापालिकेमध्ये. आम्हाला नाशिक शहरामध्ये आता कुंभमेळाही आहे, पण त्यापेक्षाही आम्हाला नाशिक शहराची आमची एक वेगळी बांधिलकी आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी नाशिक शहर दत्तकच घेतलेलं आहे नाशिक जिल्हा, आणि त्यामुळे आम्हाला खूप चांगली कामं नाशिक शहरामध्ये करायची आहे. आणि म्हणून एक चांगली मेजॉरिटी आम्हाला नाशिक महापालिकेमध्ये पाहिजे. नाशिककरांचा विश्वासही भारतीय जनता पक्षावर आहे, आमच्यावर आहे, महायुतीवर आहे. त्यामुळे मला असं वाटतं की आमचं सगळ्यांचं एकमत करून सगळ्या आमदारांशी मी बोलतोय, सगळ्या जुन्या नेत्यांशी मी बोलतोय आणि सगळ्यांमध्ये समन्वय करून साधून या ठिकाणी मी प्रवेश करतो.
आणि पुण्यातील घोरपडी या ठिकाणी जलसंपदा विभागाची जागा आहे ती विजय शिर्के कंपनी असल्याचा आरोप होतोय. कॅनलची जी जागा होती त्याच्यावरती भराव टाकून बांधकाम व्यावसायिकांनी रस्त्यासाठी ही जागा घेतल्याची माहिती समोर येते. जलसंपदा विभागाकडून याकडून डोळे दाखवते असे आरोप होतोय. काय?
नाही, मला या संदर्भामध्ये कुठली माहिती नाही. आणि तो जो विभाग आहे जलसंपदा विभाग पुणे किंवा पश्चिम महाराष्ट्र हा माझ्याकडे नाही, ते विखे पाटील साहेब हे ते खाते मंत्री आहेत, ते त्या तो विभाग त्यांच्याकडे आहे, त्यामुळे या विभागाची मला कुठली माहिती नाही.
शेतकऱ्यांसंदर्भात मोठ्या प्रमाणात आक्रमक कुठेतरी विरोधक झालेले दिसत आहेत. शेतकऱ्यांसंदर्भात आक्रमक झाल्याचं दिसत आहे. स्थगन प्रस्ताव आणला मात्र कुठेतरी नाकारला आणि शेतकऱ्यां शेतकऱ्यांविरोधी सरकार आहे.
शेतकऱ्यांविषयी बेगडी प्रेम ज्याला आपण म्हणू ते या ठिकाणी काँग्रेस असेल, उबाठा असेल, शरद पवार गट असेल, यांचा या ठिकाणी दिसतोय. आपणही बघितलं असेल अनेक वेळेला इतके वर्ष सरकार असताना शेतकऱ्यांविषयी बोलायचं नाही, त्यांच्या अडचणी जाणून घ्यायच्या नाही आणि आता विरोधात पक्षावर वेगळी भूमिका घ्यायची. शेतकऱ्यांच्या बाजूने सरकार भक्कमपणे उभं आहे. अगदी जे जे शेतकऱ्यांसाठी करता येण्यासारखं ते आम्ही सगळ्या ठिकाणी करतोय. विम्याची पॉलिसी असेल, पुढच्या शेतकऱ्यांना बारा हजार रुपये मदत करणं असेल, बियाण्याच्या बाबतीत असेल, खतांच्या बाबतीमध्ये असेल, सगळ्या बाबतीमध्ये सरकार अतिशय गंभीर आहे. गंभीर सगळं आम्ही त्याच्यावर कारवाई करतोय. आणि म्हणून मला असं वाटतं की आता विरोधकांकडे मुद्दाच राहिलेला नाही, त्यांच्याकडे संख्याबळही राहिलेलं नाही आणि त्यांच्याकडे कुठला मुद्दाही राहिलेला नाही. आणि म्हणून कधी मराठीचा मुद्दा करायचा, पुढे हिंदीचा मुद्दा करायचा, कधी शेतकऱ्यांविषयी वेगळी प्रेम त्या ठिकाणी दाखवायचं, हा एकमेव कार्यक्रम त्यांचा चाललेला आहे.
जलविद्युत करारासाठी एक हजार कोटींची गुंतवणूक आल्याची माहिती समोर येत आहे. कशा प्रकारचा करार आहे? अशा प्रकारे
ते मला वाटतं तो स्वतः वीज खातं माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे आहे, ते त्यामध्ये लक्ष घालतायत. आणि मला वाटतं विजेच्या संदर्भामध्ये आता आम्ही स्वयंपूर्ण होणार. स्वयंपूर्ण म्हटल्यापेक्षा जे कुठे उन्हाळ्यामध्ये मग एप्रिल मे मार्च मध्ये आम्हाला कुठे लोड शेडिंग व्हायचं, वीज कमी पडायची, आता ते यापुढे होणार नाही. आता सौर ऊर्जेवरची वीज आता आमच्या जलसंपदा खात्याच्या माध्यमातून त्या संदर्भातून वीज ही तयार करून तिचा दरही आम्ही कमी करतो आहोत आणि मुबलक वीज राज्याला कशी मिळेल, कारखान्यांना कशी मिळेल, उद्योगांना कशी मिळेल, शेतकऱ्यांना कशी मिळेल, वापरण्यासाठी कशी मिळेल, या संदर्भामध्ये मला वाटतं पुढच्या दोन तीन वर्षामध्ये खूप मोठा बदल झालेला आपल्याला दिसेल. एक क्रांतिकारी निर्णय म्हणजे यावर्षी वीज बिल जे आहे ते दहा टक्के कपात आणि येत्या तीन चार वर्षामध्ये ही सव्वीस टक्के कपात ही वीज बिल दरामध्ये या ठिकाणी होणार आहे. मला वाटतं पहिल्यांदाच इतका चांगला क्रांतिकारी निर्णय या सरकारने घेतलेला आहे.
संजय राऊतांनी म्हटलंय की फडणवीसांकडून दबाव आहे, संजय राऊतांनी केलेला आहे.
सुनील शेळके यांनी बेकायदेशीर उत्खनन केल्याचा आरोप आहे.
सुनील शेळके यांनी त्यांच्या मतदारसंघात बेकायदेशीर उत्खनन केल्याचा आरोप संजय राऊतांनी केलेला आहे. सरकारने तपासणी आणखी करावी, चौकशी करावी असं देखील संजय राऊतांनी आवाहन केलेलं आहे. काय वाटतं, वारंवार अशा प्रकारचे आरोप होताना या सरकार चौकशी करणार?
कुठे उत्खनन झाल्याची मला कल्पना नाही. तुम्ही सतत मला माहिती आहे.
मनसे पक्षाने उद्धव ठाकरे विरोधात मुंबईमध्ये संपूर्ण बॅनर लागलेले आहेत.
सर, दिल्लीमध्ये
हिंदीची सक्ती करण्याचा निर्णय होता जो इतिवृत्त होता, तो स्वीकारण्याचा फोटो सुद्धा वेगवेगळ्या बॅनर्सवरती दिसून येतो.
सूर्यप्रकाश इतकं स्वच्छ आहे. दोन हजार वीस मध्ये या ठिकाणी त्रिसूत्री आमची जी शिक्षण पद्धती ती या ठिकाणी आली. राष्ट्रीय आमची शिक्षण जी पॉलिसी आहे त्यामध्ये त्या ठिकाणी त्रिसूत्री स्वीकारलं गेलं आणि त्यानंतर उद्धव ठाकरेंच्या काळामध्ये जिच्यावर समिती नेमली गेली डॉक्टर माशेलकरांच्या नेतृत्वाखाली, ही वस्तुस्थिती आहे. म्हणून त्या समितीत अठरा लोक होते, त्यांनी हा निर्णय घेतला. निर्णय घेतल्यावर तो कॅबिनेटला आला, कॅबिनेट नंतर पुन्हा मिनिट्समध्ये आला आणि हे सगळ्यांवर, या सगळ्या प्रोसिडिंगवर उद्धव ठाकरेंच्या सह्या आहेत. पण असं असून सुद्धा उलटा चोर कोतवाल कोटक किंवा चोराच्या उलट्या बोंबा हेच त्यांचं चाललेलं आहे. मला वाटतं आता ते म्हणूनच कोणीतरी ते छापून सगळ्या मुंबईकरांना, महाराष्ट्राला दाखवलेलं आहे की बाबा तुम्ही असं खोटं का बोलतात. म्हणजे मला वाटतं उद्धवजी काही वाचत होते की नाही, का बिना वाचता सह्या करत होते? त्यावेळेला त्यांनीच कॅबिनेटमध्ये निर्णय घेतला आणि हिंदी सक्तीची केली. त्या समितीमध्ये हिंदी सक्तीची केलेली आहे, त्यावर उद्धवजींनी सह्या केलेल्या आहेत प्रोसिडिंगवर. सह्या त्यांच्याच आहेत, त्यांनी म्हणा की माझ्या सह्या नाही म्हणून. आणि अशा पद्धतीने मग जी आर काढायची वेळ आली त्यावेळेला देवेंद्रजींनी खरं म्हणजे हिंदी सक्तीची न करता ती ऐच्छिक केलेली आहे. कुठली भाषा, ज्या भाषेचे लोक असतील त्या भाषेत वीस विद्यार्थी जर एकत्र आले आणि त्यांनी विनंती केली तर त्या भाषेमध्ये शिकवलं जाईल. मला वाटतं हिंदी भाषा ही ऐच्छिक केलेली आहे, पण उद्धवजींनी मला वाटतं काही वाचलं नसेल त्यावेळेला प्रोसिडिंग वगैरे, आणि त्यांनी तशाच सह्या त्याच्यावर केलेल्या आहेत. आणि आता मात्र चोराच्या उलट्या बोंबा म्हणून ते आमच्या नावाने त्या ठिकाणी शिमगा घेतायत. मला वाटतं हे अतिशय चुकीचं आहे आणि हे लोकांसमोर तर आलेलं आहे. उगाच फक्त महापालिकेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून त्यांना आता कुठला जनाधार या ठिकाणी राहिलेला नाही, त्यांच्या बाजूला कोणी राहिलेलं नाही, त्यांच्या सोबत कोणी राहिलेलं नाही, आणि म्हणून त्यांना कुठेतरी असे वेगळे विषय पुढे करायचे आहेत.
देवेंद्र फडणवीसांनी काल ज्या प्रकारे म्हटलं होतं त्याच्याच वरती आज संजय राऊत म्हटलेले आहे की तुमचे बाप मोदी शाह दिल्लीत म्हटलेले आहेत आणि ते फडणवीसांना मुंबई तोडायला लावतात.
काँग्रेसची एक बैठक पार पडली दिल्लीमध्ये.
आता मी म्हटलं त्याच्या डोक्यावर परिणाम झालेला दिसतोय. त्यांना प्रत्येक वेळेला अधिवेशन आलं, एखाद वर्ष झालं की त्यांना मुंबई तोडतायत, मुंबई तोडतायत. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सभागृहात सांगितलं की कोणाच्या बापाची हिंमत नाही की मुंबई महाराष्ट्रापासून वेगळी करेल. एवढं वारंवार सांगल्या सांगितल्यावर सुद्धा ते पोपटपंची का करतायत मला हेच कळत नाही. रोज उठून त्यांचा तोच विषय असतो. महिना चार महिने झाले, सहा महिने झाले की त्यांना काही विषय नसला की फक्त एकच विषय असतो, बस आता मुंबई तोडणार आहे. मला वाटतं ह्या डोक्यावर परिणाम झाल्यासारखं बडबड आहे सगळी.
सर, दिल्लीमध्ये एक बैठक पार पडली काँग्रेसची आणि त्या बैठकीमध्ये काँग्रेसच्या नेत्यांनी उद्धव ठाकरे यांच्या पक्षावरती अर्थात त्यांच्यावरती नाराजी व्यक्त केलेली आहे की महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे यांच्यामुळे आपल्या पक्षाला फटका बसतोय असं त्यांचं म्हणणं आहे सुरू आहे.
लोकसभा आणि विधानसभा.
मला वाटतं उद्धवजींनी सुद्धा त्यांच्या पक्षाची कबर खोदून घेतलेली आहे. ते काँग्रेसकडे जाऊन, राष्ट्रवादीमध्ये जाऊन चांगला आमचा संसार चालला होता, प्रपंच चालला होता, पण त्यांना काय त्यांच्या अंगात आलं आणि त्यांना काय खुर्चीचा मोह झाला मुख्यमंत्र्यांच्या, अडीच वर्षाआधी तिकडे गेले. मी अनेक वेळेला बोललोय की हे थोड्या वेळापुरता ठीक आहे, दोन अडीच वर्षापुरतं, पण नंतर भविष्यामध्ये यांनी त्यांच्या पक्षाला आता संपवलेलं आहे आणि ही वस्तुस्थिती आहे. काँग्रेसच्या मांडीवर जाऊन बसले, पवार साहेबांच्या मांडीवर जाऊन बसले आणि त्यांनी त्यांचा पक्ष संपवून घेतलेला आहे. आणि त्याचबरोबर त्याचा फटका काँग्रेसलाही बसलेला आहे. काँग्रेसचा खरा मुखवटा समोर आलेला आहे, उद्धवजींचा खरा मुखवटा समोर आलेला आहे. मात्र शरद पवार साहेबांनी अतिशय नियोजनबद्ध पद्धतीने दोघांनाही संपवलेला आहे.
बबन लोणीकरांच्या वक्तव्यावर बच्चू कडूंनी म्हटलंय, बबन लोणीकर ज्यावेळेस पुढे येतील तेव्हा
धमकी दिले बच्चू कडूंनी.
धमकी दिली बच्चू कडूंनी बबन
बबनराव लोणीकरांनी शेतकऱ्यांबद्दल जे वक्तव्य केलेलं होतं त्यावर ते ते धमकी दिली जाते.
मला वाटतं आपण लोकप्रतिनिधी आहोत, बच्चू कडू आमदार राहिलेले आहेत, बबनराव हे आमदार. मला वाटतं आपण थोडं तोलून मापून सगळ्यांनी बोललं पाहिजे. ठीक आहे, आपलं मत कोणी मांडत असेल किंवा काही ते वेगळ्या पद्धतीने समोर ठेवलं गेलं असेल, पण मला असं वाटतंय की आपण बोलताना थोडं तारतम्य कोणी असो ठेवलं पाहिजे.
Sir Hindi sir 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 Hindi sir विपक्ष ने असर असर जो प्रस्ताव है उसको मान नहीं किया है और विपक्ष ने वॉकआउट किया है किसान के मुद्दे पर.
Hindi में बताइए sir, sir sir Hindi में sir sir किसान सरकार किसान
उनका बोलना ये सरकार विरोधी सरकार है.
किसान विरोधी है.
तो मुझे लगता है जब सरकार में थे तब अलग भूमिका लेने का किसानों के लिए, अपोजिशन में जाते हैं तब वापस अलग भूमिका उनने ले ली है. मुझे लगता है ये कोई किसानों के प्रति उनका प्यार नहीं है, ये खाली इस पे राजनीति है. किसानों के लिए हमारी सरकार क्या कर रही है सबको पता है. इंश्योरेंस के बारे में होगा, खाद के बारे में होगा, बीज के बारे में होगा. किसानों को बारह हजार रुपए हम साल को वहां पर दे रहे हैं. हमारी भूमिका जो सरकार की है वो किसानों के लिए, अभी हर किसान को पानी, हर खेत को पानी, ये हमारी भूमिका है. रिवर लिंकिंग में विदर्भ जैसी जगह हम लोग एक एक लाख करोड़ के प्रोजेक्ट बना रहे हैं, किसानों को पानी दे रहे हैं. आज तक तो कांग्रेस ने ये किया नहीं. आज उनको किसान दिख रहे हैं, आज किसानों के प्रति उनके दिल में इतना प्यार उभर आया है, उभर आया है. तो मुझे लगता है ये सब झूठी बातें हैं. सरकार हमारी किसानों के पीछे पूरी ताकत से खड़ी
लातूर में बुजुर्ग किसान दंपति दिखाई जो खुद हल बनकर हल जोत रहे हैं. आप इससे विपक्ष ये कह रहे हैं कि किसानों की इतनी हालत खराब हो गई, बैल तक खरीदने के उनके पास पैसे नहीं, सरकार क्या कर रही है? लातूर को लेकर खास
है. मुझे इस बारे में कोई पता नहीं है, मैंने देखा भी
सदन में उठाया मुद्दा क्या
सर सर दिल्ली में कांग्रेस की मीटिंग चल रही है वहाँ पे और अटकलें लगाई जा रही है कि उद्धव और और मंत्री अगर साथ आते हैं तो कांग्रेस बी एम सी में अकेले चुका ऐसे अटकलें लगाई.
क्या?
नहीं. मुझे लगता है कि दोनों पार्टियां, जैसे जब भी शिवसेना ने अलायंस किया कांग्रेस के साथ, एनसीपी के साथ, शरद पवार गुट के साथ, एनसीपी के एनसीपी तो एक ही थी उस वक्त, तो तभी मैंने कहा था कि ये अपनी कबर खोद रहे, उद्धव जी उसके पार्टी की कबर खोद रहे हैं, क्योंकि अपने विचारों को तिलांजलि देकर जब वो कांग्रेस के पास जाकर बैठ गए, पवार साहब की गोदी में जाकर बैठ गए, तभी मैंने ये बात कही थी, थोड़े दिनों के लिए खाली सीएम के कुर्सी बचाने, अपने सीएम बनने के लिए उन्होंने जो ये निर्णय लिया है, ये आगे भविष्य के लिए उनके लिए बहुत घातक है और आगे भविष्य के लिए उनके पार्टी का कुछ अस्तित्व नहीं रहेगा। ढाई साल बाद में आपने यही देखा है, ढाई साल बाद आज जो परिस्थिति शिवसेना की है, आज उसके पास कोई बचा हुआ नहीं है। विधानसभा में तो उनकी हालत कितनी खराब हुई है। इसके बाद कांग्रेस की भी हालत वैसी है। शिवसेना से मिलने के बाद में लोगों का विश्वास उन पे भी नहीं रहा है, कोई उनके साथ भी नहीं रहा, इनके साथ भी नहीं रहा। लेकिन पवार साहब ने बराबर खेली खेली है वहां पर, उन्होंने दोनों पार्टियों को प्लानिंग से नियोजनबद्ध खत्म किया।
सर, संजय राउत ने बोला कि दिल्ली में और तुम्हारा बाप बैठा है और और तोड़ने की बात।
मुझे लगता है जब भी चुनाव आते हैं तब संजय राउत हो, उबाठा हो, यही बात करती है कि बस मुंबई से अभी महाराष्ट्र से तोड़ा जाएगा, मुंबई को अलग कर दिया जाएगा, मुंबई को गुजरात में जोड़ जोड़ दिया जाएगा। मुझे लगता है हर वक्त ऐसी बकवास मैं कहूंगा, इस बात का कोई मीनिंग ही नहीं है, कोई मतलब ही नहीं इस बात का। माननीय मुख्यमंत्री ने ये बार बार कहा है, हर सदन में कहा है कि अभी अभी इनके पास कोई मुद्दा नहीं, अभी यही बात करेंगे कि भाई मुंबई महाराष्ट्र से तोड़ी जाएगी। लेकिन माननीय मुख्यमंत्री ने ये भी कहा है कि किसी की हिम्मत नहीं है, किसी के बाप की भी हिम्मत नहीं है कि मुंबई महाराष्ट्र से तोड़ेगा। लेकिन इनके पास कोई चुनावी मुद्दा नहीं है, इनके पीछे भी इनके फॉलोअर नहीं रहे, इनके पीछे कोई जनता का, आम जनता का सपोर्ट नहीं है। इसलिए बस ये बेहुदा बातें संजय राउत या उबाठा, उद्धव जी करते रहते हैं।